हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांची जयंतीनिमित्त शिवसेना शिंदेगट रोहा तालुका आयोजित भव्य कीर्तन सोहळा व माननीय बाळासाहेब ठाकरे स्मारक लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. काल दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जयंती उत्साहात संपन्न झाली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शिवसेना शिंदेगट यांनी साजरी केली. जयंतीनिमित्त भव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन व बाळासाहेब ठाकरे स्मारक लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला फटाक्यांची आतिषबाजी व बँजो वाजवून जंगी स्वागत करण्यात आले. नंतर स्मारकाचे लोकार्पण मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महेंद्र शेठ थोरवे यांनी भाषण करतेवेळी वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांना सांगितले, रोहामध्ये तुम्ही धर्मकार्य करा, आम्ही यवनांचा नाश करण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून तयार आहोत. यावेळी राज्याचे मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी, आमदार महेंद्र शेठ थोरवे, जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, राजाभाई केणी, कार्यकारिणी विकास गोगावले, संपर्क प्रमुख सचिन पाटेकर, महिला जिल्हाप्रमुख निलिमाताई घोसाळकर, जिल्हाप्रमुख युवासेना विपुल उभारे, महिला संपर्क प्रमुख संजीवनीताई नाईक, पक्षप्रतोद मानसीताई दळवी, जिल्हाप्रमुख तृप्ती पाटील, रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, रोहा तालुका प्रमुख महिला संघटिका अमृतताई धनावडे, रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच वारकरी संप्रदायातील देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.